ओबीसी सावधान, जरांगे पाटील यांनी शरद पवारांची घोषणा, 200 आमदार उद्याच्या विधानसभेमध्ये असतील याच्या अंमलबजावणीला सुरुवात केली. पहिल्यांदा उमेदवारी अर्ज भरा, सर्वांना भरायला लावले. निझामी मराठ्यांच्या बैठका झाल्या. निझामी मराठ्याने काही ठिकाणी गरीब मराठा आणि काही ठिकाणी ओबीसी असे उमेदवार आपल्यासमोर उभे करून घेतले आणि उरलेल्या ठिकाणी मराठा विरुद्ध मराठा असं चित्र त्या ठिकाणी उभं करण्यात आले. या बैठकांमध्ये मराठा आमदार कसे निघतील याचीच रचना करण्यात आली. आता ह्या खेळीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे एकत्र आहेत हे पहिल्यांदा ओबीसीने लक्षात घ्यावं. ते लक्षात घेतलं नाही तर आपण हुकणार अशी असणारी परिस्थिती आहे. त्यांचा निर्णय झाला की मराठ्यांनी मराठ्यालाच मतदान दिलं पाहिजे आणि आता ओबीसीने स्वतःचं आरक्षण वाचवण्यासाठी भूमिका हीच घेतली पाहिजे की ओबीसीचं मत हे ओबीसीला, एससीला आणि एसटीला आणि त्याच्याच बरोबर वंचित बहुजन आघाडीचे जे असणारे मुस्लिम उमेदवार जे आहेत त्यांना, ही भूमिका आपण जर बजावली तरच ओबीसीचे उमेदवार निवडून येतील हे आपण लक्षात घ्या. एक प्रचार निश्चितपणे केला जाणार आहे आणि तो म्हणजे धर्म संकटात आहे, हिंदू धर्म संकटात आहे. मी तमाम ओबीसीना विचारतो की आपण आपल्या वाडवडिलांच्या, पूर्वजांचा धर्म सोडणार आहात का? वाडवडिलांचा, पूर्वजांचा धर्म हा मोगलांच्या काळामध्ये सोडला नाही, तर आता स्वतःच्या काळामध्ये का सोडणार? तेव्हा ही चर्चा निरर्थक आहे. भारतीय जनता पक्ष, RSS, Bajrang Dal, Hindu Mahasabha यांच्या मार्फत केली जाते. आपण त्यांना पहिल्यांदा विचारा की आमच्या आरक्षणाच्या बाजूने आपण का नाही, ओबीसीच्या आरक्षणाचं समर्थन आपण का करत नाही? धोका जो आहे तो धर्माला नाही, तो आरक्षणाला आहे, हे आपण लक्षात घ्या. स्थानिक स्वराज्य संस्थांमधले आरक्षण सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाने थांबण्यात आलेलं आहे. उद्याच्या विधानसभेच्या माध्यमातून शिक्षण आणि नोकऱ्या म्हणजे सर्व्हिस हितलं आरक्षण थांबवल्या जाईल, हे आपल्याला मान्य आहे का? मान्य नसल्यास किंतु परंतुची चर्चा न करता आपण वंचित बहुजन आघाडीने उभे केलेले ओबीसीचे, SCचे, STचे आणि मुस्लिम उमेदवार की ज्यांची निशाणी गॅस सिलेंडर आहे, डोळे झाकून आपण त्यांना मतदान करा, हे आवाहन मी आपल्या सगळ्यांना करतोय. नमस्कार, जय भीम.